तर चला गाईज, रात्रीचे वाजले साडेसात आणि आज बाबूचा बड्डे होता, तुम्हाला सांगायला विसरलेलो. तर बाबूने पार्टी दिली, नानाने आणले चिकन चार किलो. ते बघा आता सगळं मॅरिनेशन चालू आहे, सर्वजण आलेले होते बघा.
कैची कुठे ठेवली रे?
तुला काय जवळ होता मॉलला जाऊया, पण हा
जायचा होता पिझ्झा खायला. दादा बोलता हाणून चिकन नाही सगळ्यांना म्हणून.
कोण तवरी मेहनत घेईल मॉलमध्ये तवरा, तर त्यापेक्षा मस्त घरी तंदुरी केली परवडलं का नाही?
आता खाऊ पोट भरून मस्त आहे की पोट भरून खाऊ.
हा मस्त आवरत चिकन किलोच आणले.
तीन किलो.
तर बघा रिओ पण घेतले आणि आता भट्टी पण पेटवले. पंधरा पाच पंधरा मिनिटं अजून याला ठेवू आणि पाच मिनिटामध्ये भट्टी पेटल, मग लगेच त्याला फ्राय करू. आणि आता हे बघा रिओ पण चालू केले. तर चला रिओ पिऊ पहिले. चला काही चिकन टाकायचं चालू केलं स्टिकमध्ये, एक टाकलेलं आहे आणि एक आता जस्ट टाकतोय. किती मिनिटं लागणार ना शिजायला? पाच मिनिटं मध्ये. काय रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आज आता बड्डेचा केक कापायला घेतले. चल चालू कर. तर हे गाईज कसे आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जस्ट एक वाजलं आणि जस्ट आंघोळ करून निघालो घराच्या बाहेर आणि जेवण वगैरे करून तसंच निघालो. दोन तीन दिवस झाले गेलो नाही, कॉलेजला पण नाही गेलो, झोपच नाही भेटत. रात्री ब्लॉग एडिट करून दीड दोन कवा कवा तीन पण वाजतात आणि मग पाच वाजता जायचं असतो कॉलेजला, मग मॅनेज नाही होत, मग गेलोच नाही. आज पण नाही गेलो आणि त्या दिवशी तीन चार दिवस गेलोच नाही. आज जाणार होतो पण आज उठलोच नाही. तर चला आता जाऊ फोटो शॉपमध्ये, दोन तीन दिवस झाले गेलो नाही. तर रील्स एडिट करायची आणि आज सकाळी भावाने पण कॉल केला, बोलतो मला रील्स बनवून दे, तर त्याचे पण बनवून देऊया. तर चला जाऊया. चला काय फोटो शॉप बंद होता, म्हणजे जेवायचा टाईम असतो दोन वाजता. आता घरी आलतो आणि चावी घेतले. लौकिक दुकान कितीला बंद करतात?
एकला.
हां तर आपण येतो दोन ला, दोन ते पाच वाजेपर्यंत बसायचं आपल्याला, सर्व काम वगैरे करून घेऊ. मस्त याच्याकडून चावी घेतले आणि याला अभ्यास पण करायचा, याला शॉपमध्येच करूया. तुला काय अभ्यास करायचा कॉलेजमध्ये? का प्रॅक्टिकल चालू आहे?
हा पेपर
मग अगो बस
टाइम आहे फेब्रुवारी.
तयारी बघा इतक्या लवकर. आपण तर अभ्यास बिभ्यास काय करत नाही, डायरेक्ट एक दिवस पहिलेच करतो. तर चला आता जाऊया, सगळं उघडायचा ना शॉप. तर चला तर चला काय जस्ट आलो फोटो शॉपमध्ये आणि इकडे आता थोड्या वेळामध्ये एडिटिंग लावू. आता गाणी लावलेत सध्या आणि लौकिकने आणले स्प्राईट आणि आमचं आता चालले जलजिरे टाकायचं आहेत. तर हे बघा चारक टाक, उकलून टाकू. जातं का पडतं का?
नाही
मोठा या कर ना, मोठा फाड.
मोठा केल्यावर बाहेर पडलो.
आता यान टाकू मस्त लिंबू. लिंबू नाही टाकलं तरी चालतं ना?
चालतं. आणत असेल तर आणू ना ते.
हो चला आता टाक, चल फटाफट यान टाकू आता मस्त. बाहेर लागतं स्प्राईटमध्ये टाकले बघा, यान टाकले. अजून दहाच्या दहा पाकिट आणले ना जलजिराचे. टाक टाक चल फटाफट. तर चला आता तीन टाकून घेऊया आहेत आणि मग टाकू स्प्राईटमध्ये. तर चला काय हे बघा पहिले पाच जलजिरा टाकले, हे बघा अक्का भरले. दाखव दाखव. हा आता बघू उराला नाही पाहिजे. थांब थांब, मला असं वाटतं ब्लॉग बंद करावा. थांब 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 थांब, त्या साईडून टाक, त्या साईडून टाक. ये आता पकड आणि त्या साईडून टाक. अक्का टाका का पटकन बंद करावं लागेल. टाक अक्का, अक्का टाक
हा मग.
टाक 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 टाक. हो का अजून?
टाकलास का? अरे अजून भरले.
थांब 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 थांब, बंद कर बंद कर. अरे बाटल पकड, बाटल पकड.
बॉटल वगैरे रे.
तर चला काय आता याला पिऊ. अजून अर्धा बाकी आहे. आता हे भरले सगळे बघा. आता एडिटिंग चालू करू आणि बघा. तर चला पिऊन घेऊया. तर चला काही पाच वाजलेत आणि रील्स वगैरे सर्व बनवून झालेलं आहे. आता आम्ही या नाक्यावरती काहीतरी खायला. लौकिक बोलतो जाम भूक लागली. दुपारपासून फोटो शॉपमध्येच होतो. तर लौकिकने आणले पाणीपुरी. काही घेशील पाणीपुरी घेतली शेवपुरी?
पाणीपुरी घेतली आपल्या दोघांनी.
बघा दे त्याला बरंच. दुपारपासून भूक लागलेली का, स्प्राईट पिला का कवरा काही पण खाला. आता आल्या पाणीपुरी खायला. तर चला काही संध्याकाळचे सात वाजलेत आणि जस्ट फोटोच्या शॉपमधून निघालोय. आता आलोय घरी. आता मस्त चाय वगैरे पिता, तसंच भूक लागली, नाश्ता वगैरे करता. काल नाही तर मी नी तीन वाजता काही चाय पिलता आणि चार साडेचारला झोपलेलो, म्हणून काल कॉलेजला नव्हतो गेलो. तर आता सगळं आज लवकर झोपायला लागेल. आज तेजांनी पण मेसेज केले, बोलते चल आज लवकर जाऊ कॉलेजला, म्हणजे उद्या आज बोलतो. तर आज सगळं लवकर आटपून ठेवायला लागेल. तर चला जस्ट पोहोचलोय घराच्या इथे. आणि आपला तो स्नो कुठे आहे त्याला बघायला लागेल. कुठे पण गायब होतात ते बघा. याला जरा आज बांधून ठेवले, परत जाऊ नको कुठे, त्याला सोडता. थकला असेल तो पण सकाळपासून. थांब इकडे इकडे, जॉन बनेगा डॉन. थांब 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 थांब, ए चावत सा मारीन ना. थांब ना, सोडता तुला, सोडता सोडता. अरे तर चला गाईच, रात्रीच्या वाजले साडेसात आणि आज बाबूचा बड्डे होता, तुम्हाला सांगायला विसरलेलो. तर बाबूने पार्टी दिली, नानाने आणले चिकन चार किलो. ते बघा आता सगळं मॅरिनेशन चालू आहे. सर्वजण आलेले होते बघा.
कैची घे, कैची कुठे ठेवली रे?
तिथे काही चांद रे.
झकास आपला बाबा काल पण बोललेला की चिकन खाणार नाही, म्हणजे मार्गशीर्ष महिना झाला त्याचा, तर आज आज पण खायले बघा.
आता काल खाला मग आज पण खाऊ.
मस्त मसाले वगैरे आणलेत. एखादा चार पाच तरी लॉलीपॉप का?
सात ताला ओरिजन.
हा आ, जाम खायला बघा. तर चालू आहे मॅरिनेशन. भाऊ तू किती खाशील? नाही खाणार. तर चला मॅरिनेशन करून घेऊया.
अद्रक.
तुला काय जवळ होता मॉलला जाऊया, पण यान- हा
जायचं होता पिझ्झा खायला. दादा बोलता हाणून चिकन नाही सगळ्यांना म्हणून.
कोण तवरी मेहनत घेईल मॉलमध्ये तवरा, जर त्यापेक्षा मस्त घरी तंदुरी केली परवडलं का नाही?
आता खाव पोट भरून मस्त आहे की पोट भरून खाव.
हा मस्त आवरत चिकन किलोच आणले.
तीन किलो.
तर बघा रिओ पण घेतले आणि आता भट्टी पण पेटवले. पंधरा पाच पंधरा मिनिटं अजून याला ठेवू आणि पाच मिनिटामध्ये भट्टी पेटल, मग लगेच त्याला फ्राय करू. आणि आता हे बघा रिओ पण चालू केले. तर चला रिओ पिऊ पहिले.
या.
चला काही चिकन टाकायचं चालू केलं स्टिकमध्ये, एक टाकलेलं आहे आणि एक आता जस्ट टाकतोय. किती मिनिटं लागणार ना शिजायला?
पाच मिनिट.
पाच मिनिटामध्ये शिजतील आता, मस्त फ्राय होतील. भट्टी पण मस्त पेटले, लाल झाले एकदम. आणि चार किलो चिकन मस्त पैकी आता शिजेल. चला काय रात्री साडेनऊ वाजलेत आणि एक स्टिक निघून तयार झालेली आहे आणि या दोन स्टिक टाकायच्या बाकी आहेत बघा. सर्व गँग बसले, या बाबूनी बी घेतले, चालू केले खायला. तर आपण पण खाऊन घेऊया. तर मस्त लाल लाल झालेत आणि एका साईडला शेजवान चटणी आणि थम्सअप आहे. तर चला काय लास्टचा झाले, सर्व संपले बघा.
नाही भेटलेला नव्हता गे, भेटलेला मी काय पागल आहे.
आपण खाऊन घेऊ फटाफट. आता काय रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आज आता बड्डेचा केक कापायला घेतले. चल चालू कर.
Happy birthday to you.
Happy birthday dear Sanskar to you.
काम करलं का?
ए डुगुला खावा दे डुगुला.
आ, आ. अरे तुरी ते अख्खी पॅन्डीला लावली.
माखवाचा नाही रे, माखवाचा.
नाही. ए, आम्हाला कुठे देतात?
अरे भाई फोनला घ्या. घ्या चला पटापट केक कापून घ्या.
जगे काल मासा आणणारच भुताला.
खाऊ चल भाऊ.
मासं बिसं नाही का?
हा चल केक खाओ. तर चला गाईज केक खावायला घेतले.
म्हणून ना करायचा आणि मग अशीच झोपते.
खाओ खा खा.
खा का
दोघांचा बर्थडे.
एक साथ.
नको एक साथ, मजा नाही एक साथ.
चला गाईज रात्रीच्या बारा वाजलेत, केक वगैरे कापून झालेला आहे. बाईला जायचं आता सोडायला, बाबू पडलो असतो आता. तर चला आता यांना जाऊ सोडायला, सर्व गँग बसलेली आहे. तर चला चला काय रात्री साडेबारा वाजले, जस्ट त्यांना सोडून आलोय घरी. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.